धमाल मस्ती आणि उरलेला वेळ वाया घालवण्यासाठी आम्ही आमच्या बायला घेऊन पोचलो R City मॉलमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो, welcome to my new blog. वळणा वळणाचा घाट चढून आम्ही पोचलो R City मॉलमध्ये. हा घाट एवढा डेंजर होता की संपल्यास संपतच नव्हता. वरती गेल्यावरती बायलान बोलले तिकडे गाडी लाव. पुढून गेट उडून पाठवून दिला आम्हाला तिकडच्या बाजू. कसं बसं पार्किंगमध्ये एंटर केल्यावर दिसल्या तर इकडे तिकडे गाड्याच उभ्या, पार्किंगला जागाच उभी नाही. आणि तिथून गाडी परत काढली आणि वरच्या माल्यावर गेलो. परत वळणा वळणाचा घाट आणि पुन्हा एकदा घाट चढून आम्ही पोचलो फायनली वरच्या पार्किंगला. वरती पार्किंगला पोचल्यावर बायले एकदा हिरवा कंदील दाखवून सरळ पाठवून पुढे दिला आणि आम्ही पण पुढे पुढे जाऊन टर्न मारून पार्किंग बघून गाडी लावून दिली. मित्रांनो, मॉलमध्ये आल्यावर गाडी पार्किंग करून जा निघाल्यावर पहिला फोटो मारून घ्यायचा, नाहीतर आपण शोधत बसतो. आणि फायनली मॉलमध्ये घुसल्यावर आमच्या बायला काही थांबून नाही. आमच्या बायान चालू केला, इकडं उड्या मार ते चालू कर, हे बघ हे कसल्या पारानं बसून बसून उड्या मारू लागले. ड्रायव्हर असल्या कारणानं पुरा मॉल आणि क्रिसमसचा सीझन असल्यामुळे पूर्ण मॉल चकाचक पूर्ण भरून गेला होता. आम्ही पण जरा इकडे तिकडे फिरून शूट फोटोशूट वगैरे केला, बायलाचा फोटोशूट वगैरे करून जरासं पण आम्ही बोललो जरा फिरून घ्यावं. या स्क्रीनमधल्या पोरीला बघून आमची बाय म्हणते, बा कुठला कपडा घातला. तिकडून बाहेर पडल्यावरती जिन्यावर जरासा मस्तीचा मजा केला हो, जरा व्हिडिओ व्हिडिओ बनवून. आमची बाय म्हणते पायऱ्या हळूहळू चाललेत. बायला बोललो उभाच राहा. तिथून खालच्या फ्लोअरला आल्यावर पहिलं बघितलं होतं गर्दी. तुला गर्दीत काय या म्हणून इकडे इकडे बघित असता मस्त क्रिसमसची पार्टी चालू होती. पोरांच्या लहान गाड्या बिड्या फोटोशूट सगळा चालू होता इथं खाली. एक बाई गाणी म्हणत होती, त्यावर पुढून बी एस टी आली. आमच्या बायलाक तर काय राहूक नाही. मग तिला एका ट्रेनमध्ये बसून थोडासा राऊंड मारला. एवढी पोरा उत्साह असतात ना, विचारू नका. भावान पुढं जाऊन युटर्न करून आला आणि शंभर रुपये घेऊन मोकळा झाला. पण आमच्या बायचा काय मन भरं नाही. ती म्हणे बाबा अजून राऊंड मारायचे. तेवढ्या तिला पुढची गाडी दाखवली. पुढून झाल्यावर पुढे येऊन बघितलं तर एक बाई गाणे म्हणत होती. हे बघा, ती बाई गाणे म्हणत होती, ती इकडं आहे. पण काय गाणं म्हणत होती काय कळलंच नाही हो, कारण इंग्लिशमध्ये बोलत होती ना. क्रिसमसची पार्टी होती, तिला काय गाणं बोलली तिलाच माहीत. पण पब्लिक आपली एन्जॉय करत होती. मग आम्ही तिथूनच थोडासा फिरलो फिरलो, मग आपण थोडासा एन्जॉय करत. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब.